नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर तालुक्यातील जल जीवन मिशन योजना राम भरोसे. खरिवली सो ग्रामस्थांनी केला जलजीवन मिशन योजनेतून झालेल्या कामाच्या दर्जावर प्रश्न उपस्थित. केंद्र सरकारची महत्त्वपूर्ण योजना असलेल्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक घरी नळाद्वारे पाणी पुरवठा करण्याचे लक्ष्यांक आहे. यातून शहापूर तालुक्यात 189 योजनांची कामे मुदत संपूनही पूर्ण झालेली नाहीत. काही कामे कासव गतीने सुरू आहेत. विशेष म्हणजे या योजनेअंतर्गत एकाच कंत्राटदाराला अनेक कामे देण्यात आली आहेत. त्या कंत्राटदाराने ती कामे स्वतः न करता ती इतरांना वळवली आहेत. काही ठिकाणी उपअभियंता, शाखा अभियंता हे भूमिपूजन केल्यानंतर साईटवर फिरकले नसल्याने ठेकेदारांचे फावले असून कामांच्या दर्जावरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. त्यामुळे शहापूर तालुक्यातील जलजीवन मिशन योजना रामभरोसे असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. खरिवली सो ग्रामस्थांनी जलजीवन मिशन योजनेतून झालेल्या कामाच्या दर्जावर प्रश्न उपस्थित केला आहे. पहा शहापूर गझालीचा स्पेशल रिपोर्ट.
खरिवली गावची जल जीवन योजना, या योजनेचे जे पाईप टाकलेले आहेत ते पाईप या परिस्थितीत आहेत. बघा, मी समोर तुम्हाला दाखवतो, असे उघड्यावर पडलेत. बघा, मी दाखवतो हे या अशा प्रकारची पाईपलाईन टाकलेली आहे. हा जरा चढावाचा भाग आहे, तिथे खोली मारलेली नाही, संपूर्ण वरच्यावर हे पाईप आहे. ही जलजीवन योजना कशा प्रकारे पुढे टिकेल किंवा कशा प्रकारे हे काम होते हे याच्यावरून समजलं पाहिजे. आणि हा पूर्ण रस्ता आहे, या रस्त्याला खोदकाम केलं आहे छोटंसं 1 फुटापर्यंत आणि ती वरच्यावर पाईपलाईन टाकलेली आहे आणि ती पाईपलाईन अक्षरशः ती ओपन झालेली आहे सगळी. आणि ह्या ठिकाणी हा रस्ता असल्यामुळे शेतीकडे जाणारा ट्रॅक्टर किंवा कुठलं वाहन जर असेल तर ह्या पाईपावरून जर गेला तर ही पाईपलाईन तुटू शकते किंवा फुटू शकते आणि संपूर्ण गाव या योजनेपासून अलिप्त राहील असं मला वाटतं. तरी या कामावर पंचायतने लक्ष देऊन व्यवस्थित काम करून घेणं किती आवश्यक आहे. पण काम करायचं म्हणून करायचं ह्या पद्धतीने पूर्वीची ही योजना आहे तीही अशीच स्वरूपाची टाकली होती. ते पाईप बघा, पहिलीची योजना ती रस्त्यावर न घालता अशीच टाकलेली होती, तिची अवस्था काय झाली तीही तुम्हाला दाखवतो. बघा, ट्रॅक्टर जाऊन किंवा काही वाहन जाऊन ती पूर्ण उखडली गेलेली आहे. बघा, ह्या अशा पद्धतीची जुनी पाईपलाईनची तिची अवस्था आहे. तर ही नवीन पाईपलाईन टाकलेली आहे, तिची काय अवस्था होऊ शकते हे असं मागच्या केलेल्या पाईपलाईनवरून समजून येईल. आणि त्यामुळं हा पाण्या वाचून गाव 2-3 योजना गावाला येऊन गेल्या पण एकही सक्सेस होत नाही. मलाही वाटते ही सक्सेस होते की नाही हा मोठा एक प्रश्न आहे. ही मागच्या वेळेची पाण्याची योजना बघा कशी ओस पडलेली आहे ती बघा.
पाणी नाही किंवा काही नाही. तशीच ही पण योजना जलजीवन योजना ही खरोखरच गावाला पाणी मिळेल की नाही मोठी शंका मला वाटते. पूर्ण मी अजून पाईपलाईन काही चेक केली नाही किंवा कशी टाकली ते काही माहिती नाही. हा सदर रोड खोदला आहे, हा रोडचा व्यवस्थित करणं हे किती गरजेचं आहे, कारण इथून ट्रॅक्टर येतं शेतीसाठी, त्याला रस्ता हे हा पाहिजे. हा रस्ता काही व्यवस्थित केलेला नाही, फक्त खोदून ठेवलेला आहे आणि अस्तव्यस्त अशा सगळं माती दगडी पडलेल्या आहेत आणि ती लाईन पूर्ण झाकली बी गेली नाही. हे बघा इथे सुद्धा फक्त वरच्यावर असं टाकून दिलेलं आहे. सदर याचं ग्रामपंचायतीने व पंचायत समितीने नोंद घ्यावी ही विनंती. सदर या साखराच्या ठिकाणी म्हणजे तिथे साखर म्हणजे एक खडक एरिया आहे, त्या ठिकाणी ती पाईपलाईन तुम्ही टाकले बघा, या प्रकारे बघा अक्षरशः वर आहे. इथे बघा हे वरच्या वर फक्त माल ठेवलेला आहे, खाली सगळी पाईपलाईन ओपन आहे बघा. अशा प्रकारचं हे काम आहे, तर तुम्ही बघू शकता. हा कुठपर्यंत असं सहन करायचं किंवा पाण्याच्या अलिप्त राहायचं, हे खरंच एक सहनशीलता आहे खरोली ग्रामपंचायतची किंवा गावकऱ्यांची असं मला वाटतं. बघा हे थडगा बांधलेलं आहे वरच्या वर, अगदी वरच्या वर. तुम्हाला मी हे दाखवतोय. हे बघा हे ओपन झालेलं आहे बघा. हे बघा हे सदर्भ साखराचं पाण्याच्या ठिकाणी साखरवर म्हणजे साखरवर खडक एरिया, त्या ठिकाणी त्यांनी खोदकाम केलंच नाही, वरच्यावर ठेवलेली आहे. या नदीच्या ठिकाणी आम्ही आलो आहेत जिथे विहीर बांधले त्या ठिकाणची ही पाईपलाईन आहे. ही पाईपलाईन बघा सदर्भ ही अशा प्रकारची ही पाणी वाहून गेल्यामुळे व व्यवस्थित तिथे भरणी न घेतल्यामुळे या अशा प्रकारे बघा ही पाईपलाईन ओपन असते. ही विहिरीजवळ या नदीच्या शेजारी जी इथे विहीर बांधले त्या ठिकाणीचा हा दृश्य अक्षरशः ओपन आहे. इथे बघा या अशा प्रकारची ही ओपन प्रकारे आहे. आता ही ते विहीर आहे आणि या विहिरीच्या ठिकाणी आम्ही हे बघतोय आणि तिथे साखराला पण गेलो तिथेही सगळं ओपन आहे, वरच्यावर पाईपलाईन ठेवले, त्याचे सिमेंटचे थर बसवले आहेत, फक्त सिमेंटच्या वरच्यावर मुलायम बसवलेलं आहे, ते कधी पण पडू शकतं असं. या ठिकाणी बघा आता ह्या विहिरीच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहेत. हे विहीर बघा, ही आता विहिरीची हाईट त्यांनी वाढवली, पर्यंत पूर्वी पूर्ण नदीच्या लेवलला होती, आता त्यांनी हाईट वाढवली. आता बघा ही पाईपलाईन बघा, ही विहीर आहे, ह्या विहिरीमध्ये बघा ही विहीर आहे नदीच्या शेजारी आहे. एक मिनिट, हां एक मिनिट, हां आता हा सदर बघा हा बांधकाम बघतोय, त्या विहिरीचं बांधकाम कसं झालं त्या प्रकारे बघा. हे बघा दाखव, हे बघा हे उधळतंय, हाताने सुद्धा ते पडतंय बघा, हे हाताने प्लास्टर पडतंय. अशा प्रकारे हे बांधकाम विहिरीचं आहे, ती टिकेल की नाही. खरं गव्हर्नमेंट एवढा खर्च करतं किंवा देतं आहे तर कुठलंही काम सक्सेस व्हायला पाहिजे किंवा परिपूर्ण व्हायला पाहिजे. तसं न होता हे विहिरीचं बघा, हे ठिकाणी हे बांधकाम असे होल पडलेले आहेत ह्या विहिरीला बघा, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा होल, किती निकृष्ट दर्जाचं काम आहे बघा. असं होल आहे, काय तिथे पाणी सगळ्या नदीचा जर पूर जर आला तर ह्या ठिकाणी त्या नदीच्या आतमध्ये नदीचं पाणी जाईल आणि ते पाणी पिण्याच्या लायकी नाही राहणार. हे अशा प्रकारचं हे काम आहे. सदर्व ह्या कामाची चौकशी व्हावं असं तरी मला तरी निदान वाटतंय. बघा हां, संपूर्ण इथे पण तुम्हाला मी दाखवतोय पुढे, इथे पण बघा होल आहेत बघा, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे असे छिद्र आहेत विहिरीला. मग ते पाणी जर नदी जर जास्त जर आली तर ते नदीचं पाणी ह्या बावडीमध्ये जाऊ शकते या छिद्रांच्यामधून, तर तिला किंवा प्लास्टर किंवा काहीही नाही नाही. आणि ह्या अशा प्रकारचे बघा त्या ठिकाणी छिद्र आहेत, त्या ठिकाणी छिद्र आहेत. ही छिद्र बुजवणं किती महत्त्वाचं आहे बघा. हे का अशी छिद्र ठेवलेली आहेत. हो, तरी सदर्व हे ग्रामपंचायतीने किंवा पंचायत समितीने याची दखल घ्यावी आणि ते काम कसं परफेक्ट होईल किंवा चांगलं होईल या दृष्टीने मी बोलतो आहे. हे विहिरीचं काम आहे खालच्या बाजूला. इकडे पण सुद्धा बघा तुम्ही, नदीची ही नदी आहे, नदीच्या शेजारी ही विहीर आहे आणि अक्षरशः होल ठेवलेत. तिथे पाणी कधी पण आतमध्ये शिरकाव करून ते पिण्याच्या लायकीचं पाणी नाही राहिलं. बघ खाली एकदम बुडाला सुद्धा. हे बघा असे छिद्र ठेवलेत बघा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.